वार गुरुवार आणि उद्या आलेला आहे सर्वात पहिला मार्गशीर्ष महिन्यातील पवित्र असा लक्ष्मी व्रत गुरुवार. येत्या 2 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झालेली असून शेवट हा 30 डिसेंबरपर्यंत होणार आहे आणि या दिवशी समाप्ती होणार आहे आणि या दिवशी पौष महिन्याची सुरुवातही होणार आहे आणि उद्या मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार येणार आहे. मार्गशीर्ष महिना हा अत्यंत पवित्र म्हटला जातो, कारण माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णूची एकत्रित या दिवशी पूजा केली जाते. कारण हा जो महिना आहे भगवान श्री हरी विष्णूचा आवडता महिना म्हणून ओळखला जातो. या संपूर्ण महिन्यामध्ये 4 व्रत गुरुवारचे व्रत केले जाते. धार्मिक परंपरेनुसार लक्ष्मी व्रत केल्याने घरात सुख, समृद्धी, आनंद आणि घरात वातावरण जे आहे ते शुद्ध होत असते. घरात ऐश्वर, धन, वैभव, पैसा यामध्ये बरकत होत असते. म्हणून माता लक्ष्मीची कलश मांडून त्यावर आंब्याची डहाळे किंवा विड्याची पानं ठेवून माता लक्ष्मीला नारळाचं स्वरूप देऊन अष्टलक्ष्मी यांची पूजा केली जाते. या दिवशी लक्ष्मी माताची विधिवत मंत्र उपासना साधना केल्याने भक्तांच्या जीवनात आनंद आणि सुख समृद्धी नांदत असते. माता लक्ष्मी घरात अखंड वास करत असते. माता लक्ष्मीच्या कृपेने घरात पैशाच्या समस्या दूर होत असतात. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी गुरुवारचा दिवस खूप शुभ मानला जातो, कारण श्रीहरी विष्णूची आणि माता लक्ष्मीची या दिवशी जवळजवळ फोटो मांडून, मूर्ती मांडून एकत्र पूजा करून आशीर्वाद प्राप्त करून घेता येतो. माता लक्ष्मीची पूजा केल्याने, प्रार्थना केल्याने, मंत्र आणि माता लक्ष्मीच्या व्रताचं नियम आणि पालन केल्याने आपल्याला दीर्घ आयुष्याची प्राप्ती होत असते. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावी असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणून उद्या मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्याच गुरुवारी माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं गेलेलं आहे, पार्वती देवीचं स्वरूप म्हटलं गेलेलं आहे. अन्नपूर्णा देवीला अशी एक वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने रात्रीतून तुमचं भाग्योदय होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल, 7 पिढ्याचे दारिद्र्य कमी होऊन गरिबी दूर होईल, धन, ऐश्वर, पैसा, संपत्ती यामध्ये तुम्हाला कधीच कमतरताही भासणार नाही. हा अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवे नमः लिहायला विसरू नका. मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मीची पूजा करून माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करून घेतला जातो, तसाच अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद प्राप्त करून घेतला जातो. कारण अन्नपूर्णा देवीची पूजा केल्याने अन्नधान्याचा साठा हा कधीच कमी पडत नाही.
कारण माता लक्ष्मी आणि अन्नपूर्णा देवीची पूजा केल्याने शुक्रवार आणि गुरुवारचा दिवस जो आहे हा दोन्ही देवीसाठी अत्यंत प्रिय आणि पवित्र म्हटला जातो. येत्या 5 डिसेंबरपासून गुरुवारचा उपवास, अन्नपूर्णा देवीचा उपवास हा चालू होतो. येत्या 5 डिसेंबरपासून गुरुवारचे व्रत चालू होते आणि 26 डिसेंबर या दिवशी समाप्ती होत असते. माता अन्नपूर्णेची जर तुम्ही पूजा करत असाल किंवा नैवेद्य अर्पण करत असाल किंवा भक्तिभावाने कुंकुमार्चन करत असाल तर कधीच तुम्हाला पैशाची कमतरताही भासत नाही. म्हणून महालक्ष्मीच्या व्रताबरोबरच माता अन्नपूर्णेचं व्रत देखील केलं जाणार आहे. म्हणून माता अन्नपूर्णा देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी काही घरातील स्त्रिया असेल ह्या उपाय करत असतात आणि अन्नपूर्णा देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी घरामध्ये अन्नपूर्णा देवीची पूजा वेदी आणि ही वस्तू अर्पण केली जाते. एवढंच नाही तर देवी शक्ती जागृत अवस्थेत आपल्या घरामध्ये स्थिर राहत असते. जेव्हा जागृत अवस्थेत घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहते तेव्हा घरात आनंदी वातावरण तयार होत असते. तर हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे? तर पहा, घरात पैसा जो आहे हा टिकत नसेल किंवा कर्ज भरपूर झालेला असेल, घरामध्ये पैसा येतो पण घरामध्ये स्थिर राहत नाही. माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर आहे पण अखंड वास करत नाही किंवा पैसा जो आहे हा स्थिर राहत नाही. म्हणजेच माता लक्ष्मी आपल्याकडे प्रसन्न आहे पण घरामध्ये स्थिर नाही याचा अर्थ असा होतो. तर पहा, आपण भरपूर कष्ट आणि मेहनत घेत असतो. या कष्टाला आणि या मेहनतीला आपल्या नशिबाची, आपल्या कुंडलीत ग्रहदोष कमकुवत असेल तर हे दोष जे आहे ते आपल्या कुंडलीमध्ये होत असतात. म्हणून कर्ज जे आहे ते वाढतच जाते, पैसा घरामध्ये येत नाही. पैसे आणि कर्ज हे जे समस्या आहे ह्या कमी होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊयात. तर पहा, बरेच वेळा घरातून अन्न वाया जात असेल, जर तुम्ही ताटामध्ये संपूर्ण अन्न ग्रहण करत नसाल, त्याच ताटामध्ये हात धुत असाल तर अन्नपूर्णा देवी ही तुमच्यावर कधीच प्रसन्न होणार नाही. असं म्हटलं जाते की आपण जेवण करत असताना पहिली पोळी ही गाईला खाऊ घालायची आहे, दुसरी पोळी ही कुत्र्याला खाऊ घालायची आहे आणि तिसरी पोळी कावळ्याला खाऊ घालायची आहे. यामुळे पितृदोष नाहीसा होतो आणि माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरात वास करत असते. त्याचबरोबर आपण ताटामध्ये जे अन्न वाढलेलं आहे तर यातील अन्न कधीही ताटामध्ये उरू देऊ नये. संपूर्ण ताट स्वच्छ करायचं आहे आणि आपल्याला वॉश बेसिनमध्ये हात धुवायचा आहे. चुकूनही ताटामध्ये हात धुवू नये. यामुळे माता लक्ष्मी क्रोधित होत असते, अन्नपूर्णा देवी प्रसन्न होत नाही, आपल्यावर क्रोधित होत असते. त्यामुळेच आपल्या घरामध्ये अन्नधान्याचा साठा जो आहे तो कमी पडत असतो. लग्नामध्ये जेव्हा मुलीचे लग्न होते त्यावेळेस अन्नपूर्णा देवीची मूर्ती दिली जाते, कारण अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याला खूप महत्त्व दिले जाते. कारण आपल्याही मुलीच्या जीवनामध्ये व तिच्या परिवारामध्ये कधीही अन्नधान्याचा साठा हा कमी पडू नये म्हणून अन्नपूर्णा देवीची मूर्तीही दिली जाते. म्हणून हा उपाय केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. तर आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहे किंवा लाल रंगाचे वस्त्र तुम्ही घालू शकता. चुकूनही काळ्या रंगाचे कपडे तुम्ही घालू नका. माता लक्ष्मीचं व्रत तुम्ही सकाळी करू शकता आणि संध्याकाळी हा उपवास सोडू शकता. तर पहा, पूजा मांडणी तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी 4च्या नंतर प्रदोष काळामध्ये केली तरीही चालेल. तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये सकाळ किंवा संध्याकाळ या वेळेमध्ये कधीही करू शकता. जर तुमच्याकडे अन्नपूर्णा देवीची मूर्ती नसेल तर आवर्जून गुरुवारच्या दिवशी सकाळी किंवा दुपारी ही मूर्ती घरामध्ये आणून असा उपाय तुम्ही करू शकता. तर सर्वात प्रथम आपल्याला आसन ठेवायचं आहे, देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला जिथे माता लक्ष्मीची पूजा मांडलेली आहे तर तिथे आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर सर्वात प्रथम दिवा लावून आपल्याला हा उपाय करायचा आहे. असं म्हटलं जाते की दिव्याने सर्व जे उपाय केलेले आहे ते सक्सेस होत असतात, म्हणून आपल्याला दिवा इथे लावायचा आहे. तुपाचा दिवा लावायचा आहे, उजव्या साईडला लावायचा आहे. त्यानंतर अगरबत्ती धूप लावायचा आहे. त्यानंतर एक तांब्याचं ताट घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला सर्वात प्रथम अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा देवीची अभिषेक करायचा आहे पंचामृत टाकून आणि कच्चे दूध अर्पण करून आपल्याला परत जल अर्पण करून अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम अन्नपूर्णा देवे नमः, ओम अन्नपूर्णा देवे नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर मूर्तीला स्वच्छ करून घ्यायचं आहे. एक प्लेट तुम्हाला इथे घ्यायची आहे. हळदी कुंकू भिजवायचं आहे. हळदी कुंकाच्या साहाय्याने आपल्याला स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला अक्षदा टाकायच्या आहेत अखंड. त्यावर आपल्याला अक्षदा ह्या टाकून घ्यायच्या आहेत अखंड आणि त्यावर अन्नपूर्णा देवीची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर दुसऱ्या वाटीमध्ये आपल्याला अखंड तांदूळ घ्यायचे आहे. तर पहा, तांदूळ हे तुटलेले नसावे, चांगले असायला हवे असे आपल्याला तांदूळ इथे घ्यायचे आहेत. आणि आपल्याला यातील तांदूळ जे आहे ते मुठीमध्ये धरायचे आहे. अखंड तांदूळ हातामध्ये किंवा मुठीमध्ये धरून आपल्याला मूठ बंद करायचे आहे. जसे आपण शिवमूठ अर्पण करत असतो त्याच पद्धतीने आपल्याला माता अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर मस्तकावर आपल्याला हे तांदूळ अर्पण करायचे आहे. जेव्हा तुम्ही अर्पण तांदूळ करत आहात त्यावेळेस आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. ओम अन्नपूर्णा देवे नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आपल्याला तांदूळ एवढे अर्पण करायचे आहेत की माता अन्नपूर्णा देवीच्या खांद्यापर्यंत येतील इतके तांदूळ आपल्याला अर्पण करायचे आहे. 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. माता अन्नपूर्णा देवीच्या तांदळामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. त्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे.
त्यानंतर हे वाटी जे आहे ही वाटी आपल्याला किचन ओट्याजवळ न्यायची आहे, जिथे अन्नपूर्णा देवीचा वास असतो आणि अन्नपूर्णा देवीचा वास असल्यामुळे तिथे जिथे गॅस आहे तिथे आपल्याला हे अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे आणि एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. सकाळी पूजा करायची आहे आणि त्यानंतर माता लक्ष्मीच्या पूजेत आपल्याला मांडायचे आहे अन्नपूर्णा देवीची मूर्ती आणि त्यानंतर देवघरामध्ये आपल्याला ठेवायची आहे, ज्यामुळे अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो. घरात कधीच अन्नधान्याचा साठा हा कमी पडत नाही. म्हणून अशा पद्धतीने अन्नपूर्णा देवीची मूर्तीची पूजा करावी आणि मंगळवारच्या दिवशी माता लक्ष्मीची आणि अन्नपूर्णा देवीची पूजा करून कुंकुमार्चन आवर्जून करावे. कुंकुमार्चन करत असताना श्री सुक्तम या मंत्राचं किंवा या स्तोत्राचं 3 वेळा पठण करायचं आहे आणि अन्नपूर्णा देवीचे कुंकुमार्चन करत असताना ओम अन्नपूर्णा देवी नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. मंगळवारच्या दिवशी आपल्याला पूजा विधी करून घ्यायची आहे, ज्यामुळे लक्ष्मी माता घरात आकर्षित होत असते. कधीच धन धान्य संपत्ती यामध्ये कमी पडत नाही. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा, घरात सुख समृद्धी राहील.